चिकनचं कालवण गरम करून घेतले खालचं. पीस एवढे शिल्लक राहिलेत अजून. आणि चिकन मटण म्हणलं की गोलूला सकाळ सकाळ भूक लागते. गोलू जेवायला लागलाय. आता खीर शिजलेले तर आपण त्यात साखर टाकूया आणि साखरेबरोबरच वेलदोड्याचे पूड पण टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. साखर लगेच विरघळते गरमीनं, तर वेलदोड्याचे पूड पण मी लगेच टाकते. इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची चिरून ठेवले उत्तप्पा करायसाठी. आणि हे पीठ सकाळी मी एकसारखं करून ठेवलं होतं, एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. ह्याची इडली तर लय भारी होणार आहे. आणि इथं कळशी भरून ठेवले आहे सरक. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर घशाला जरा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या, घसा बसलेला आहे, आवाज वेगळा येत असेल तुम्हाला. तर आज बुधवार सकाळची वेळ आहे, मी रोजच्या प्रमाणे स्वयंपाकाचा व्हिडिओ आज पण करणार आहे. तर आज मला जास्त काही स्वयंपाक करायचा नाही, कारण का माहिती आहे का, कालच्या चिकनची भाजी शिल्लक आहे, बटाट्याची भाजी शिल्लक आहे रात्री केलेली. आणि आत्ता फक्त मी तांदळाची खीर आणि चपात्या करणार आहे. आता तांदळाची खीरच का करणार आहे, तर खीर म्हणलं की आमच्या घरात फक्त तांदळाची खीरच आवडते. शेवाळ्याची खीर अभिज्ञाला आवडते, पण ते आता अभिज्ञा गावाकडे आहे, त्यामुळे काय शेवाळ्याची खीर करणार नाही, तांदळाची खीर करणार आहे. आणि काय काय तयारी केली आहे मी स्वयंपाकाच्या ते तुम्हाला दाखवते. इथं मी भात लावला आहे कुकरमध्ये, चिकनचं कालवण गरम करून घेतले खालचं पीस एवढे शिल्लक राहिलेत अजून. आणि चिकन मटण म्हणलं की गोलूला सकाळ सकाळ भूक लागते, गोलू जेवायला लागलाय. तर खिरीचं सगळं तयारी केली आहे मी. इथं काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे बारीक करून घेतलेत, म्हणजे खिसणीने खिसून घेतलेत. इकडं तांदूळ बारीक केलेत मिक्सरमध्ये. तर इथं कणिक मळून घेतले चपातीसाठी. आणि या बाजूला बघा कालचं बटाटा शिल्लक राहिलेलं, आता ह्यात थोडं पाणी घालून गरम करायचं आहे. आणि जे पीठ शिल्लक राहिलं होतं काल आंबोळ्या करून, ते पीठ बघा किती फुगले पावासारखं, कसं आहे टम फुगले फुगून. आणि आता इथं चिकन गरम करून ठेवलं हे रात्री मिठाचं काढलेलं गोलूसाठी. तर काल यांच्या बँकेत यांना मिळाले पाव किलो बदाम, पाव किलो काजू आणि मनुके पण मिळालेत पाव किलो. तर आता हे पाणी इथे मी काढते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तांदळाची खीर रेसिपी बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता बघा. खीर करायसाठी मी पातेलं तापत ठेवलं आहे स्टीलचं, स्टीलच्या भांड्यामध्ये खीर करणार आहे. तर त्यामध्ये तूप टाकते. हे देशी गाईचं तूप आहे, आम्ही आणते देशी गाईचं तूप. आता हे तूप तापलेलं आहे जास्त, तर मी ह्या बाजूला ठेवते गॅस, कारण काय माहिती आहे का, हे जे आहेत ना ड्रायफ्रूट ते सगळे करपतील, त्यामुळं बाजूला ठेवते मी. काय काय देऊ अजून, थांब देते.
तर आता झाले, तर गॅसवर ठेवूया आपण. थोडे चांगले भाजले की मग त्यात दूध टाकायचं आहे. आता दूध टाकलं. आता काय करायचं आपल्याला, हे जे बारीक तांदूळ केले आहेत ना ते एका वाटीत घ्यायचे आणि पाण्यामध्ये कालवून दुधात टाकायचे, म्हणजे त्याचे गाठी होणार नाहीत. काय बरं राहू दे, गोलू तर बास केलंय आता खायचं. आता हे चांगलं शिजू द्यायचं आणि नंतर मग साखर टाकायची. आता आता खीर शिजलेले तर आपण त्यात साखर टाकूया आणि साखरेबरोबरच वेलदोड्याचे पूड पण टाकायचे आपल्याला याच्यामध्ये.
इंद्रायणी.
साखर लगेच विरघळते गरमीनं, तर वेलदोड्याचे पूड पण मी लगेच टाकते. टोपले काही डब्याची निघत नाही लवकर अजिबात. अशी पूड करून ठेवली म्हणजे बरं पडतं, पटकन टाका येते खिरेत, कशात पण, लाडूमध्ये. तांदळाची खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि चपात्या करायला घेते लगेच. पटपट आवरलं की पटपट होतंय काम. खीर आणि फुलके तयार आहेत. चपात्या अजून करायच्या आहेत मला. फुलके बनवलेत खिरीसोबत खायला. तर खीर या पद्धतीनं झालेली आहे अशी, लय पातळ नाही लय घट्ट नाही. तर यांना जेवायला देऊया फुलके आणि खीर. किती फेस तयार झाला का नाही
हम्म.
सोड्यामुळं? बघ,
ते सोड टाकलं तू.
सोडा नाही टाकला, तेवढाच टाकला थोडा.
लय आंबट लागलं तर खाऊ नको. कारण मला आंबट लागलं.
काल एवढा आंबट लागत नव्हतं, काल आंबट होतं पीठ. आज आंबलंय चांगलं, आज चांगलं होणार.
हम्म. हा?
होय.
आता ह्या पिठाचं उत्तापा करून खाणार आहे मी. आणि गोल्यानं खाल्लं तर खाल्लं. खाणार आहे गोल्या तो उत्तापा? उत्तापा खाणार का नाही? तो जेवलाय आता पोट भरून.
जेवला.
वाजले 10 आणि जेवण करून ते बँकेत गेले. माझं बाकीचं जे काम होतं ते आवरलं. तर पाणी आले, पाणी भरायला लागलेले आहे मी. आणि पाणी मला केस धुवायसाठी पण भरायचं आहे. तर बाथरूममध्ये एक ड्रम ठेवलेला आहे छोटासा, एक 70-80 लिटरचा ड्रम आहे, तो भरायला लागलेली आहे मी. आणि उत्तापा करून खाणार आहे, तर त्याची तयारी पण केलेली आहे. इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची चिरून ठेवले उत्तापा करायसाठी. आणि हे पीठ सकाळी मी हे सारं करून ठेवलं होतं, एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. ह्याची इडली तर लय भारी होणार आहे. आणि इथं कळशी भरून ठेवली आहे सरक. ते कळशी मला बाथरूममध्ये वतायच्या. कसा गोल्या पळतोय पुढं. हा ड्रम भरलाय, तर अजून 2-3 कळशा बसतील ह्या ड्रममध्ये. हा झाले चालू, आता हलवू नका.
थांब,
हॅलो, माझा ड्रम भरून झालाय. काही पाणी भरायला लागलोय, म्हणजे प्यायला, म्हणजे स्वयंपाकात वापरते मी. तर पसारा किती पडतोय बघा किचनमध्ये स्वयंपाक करताना. आता हे खायचं आणि आवरायचं सगळं किचन. झालं झालं. हलवू नका. खाली झालं. हा, असा गोल व्हिडिओ करायला लागलाय बरं का, जरा समजून घ्या. माझा कॅमेरामॅन आहे. तुला येत नाही? नंतर. कसं मध्ये मध्ये करते बघितलं का? शेफ होणार आहे, है नाही? शेफ होणार तर शेफ होणार ना तो हॉटेलवर मामाच्या. मग मग काय होणार आहेस? अभ्यास चांगला करून मोठं व्हायचं शिकून. असलं करायचं नाही स्वयंपाकात मदत. पळलं काय बडबडतं काय माहिती एकटंच. ही चटणी तयार केली आहे मी उत्ताप्यासोबत खायला. शेंगदाण्याचं कूट, थोडं लाल तिखट आहे आणि मीठ टाकलं आहे थोडं. ही चटणी एवढी भारी लागते नाही उत्ताप्यावर टाकल्यावर. तर चला आता उत्तापा झालेला आहे, मी आता खाऊन घेते आणि तुमच्यासोबत थोड्या वेळानं बोलते. काय झालं? सगळंच गेलं?
आता 4 वाजलेत, दुपारचं जेवण झालं माझं, नंतर काय मी व्हिडिओ केला नाही. तर आता चहा ठेवला आहे, आज जरा लवकरच चहा ठेवला आहे. का तर मला आज कोरा चहा प्यायचा आहे, अशी इच्छा झाली आहे कोरा चहा प्यायची, त्यामुळं कोरा चहा करायला ठेवला आहे इथं. तर चहा उकळला आहे, थोडीशी पावडर टाकले आणि साखर आपली नेहमीप्रमाणे टाकलेली आहे आणि पाणी पण थोडंसं घेतलेलं आहे, कारण दूध टाकायचं नाही आहे त्यातमध्ये आपल्याला. तर आता माझा ब्लॅक टी तयार होतो आहे. तर आता मी कप आणलेत काचेचे असे, ह्या कपामध्ये आज ब्लॅक टी पिणार आहे. सर्दी व्हायला लागली बघा. आता चहा चांगला उकळलाय, बंद करते गॅस. पकडावं ना, धर कपात बरोबर, कपात बरोबर धर, सांडल चहा खाली. तिथं ठेव, राहू दे, धरू नकोस. असं पकड, असं असं पकड, हलवू नको आता. नाही पडत, धर, राहू दे. गोलू घालायला लागलाय पोळी म्हणून. तर माझी मस्तपैकी ब्लॅक टी तयार आहे आणि एवढी भारी दिसते ना ब्लॅक टी कपात, बघा किती मस्त दिसते. सगळ्यांनी या ब्लॅक टी प्यायला. चहा पिऊन झालं आणि कपडे ठेवलेत बघा इथं, भरायचेत बॅगेत. मी इकडं आज गोलूला काम लावलंय चटई गुंडाळायचं. गोलू नीट काम करायचं व्यवस्थित. कसं झालं बघ चटई ती, आ नीट करायचं. <laughs> तर मी आणि गोलू उद्या चाललो आहे विट्याला. अभिदा राहिल्या दिघंची, तर तिला पण आणायचं आहे आणि तुळजापूरला जायचं आहे, त्यामुळं आम्ही चाललो आहे. आता उद्या सकाळी 8च्या गाडीनं जाणार आहे आम्ही. तर ही बॅग काय मी नेणार नाही आज, साध्या पिशवीमध्ये कपडे भरणार आहे आणि नेणार आहे. तर आता पिशवी कुठं आहे मला बघायला लागणार आहे, कुठे ठेवली आहे पिशवी. मागच्या वेळी मी घडी घालून ठेवली होती, मला आठवत नाही पिशवी कुठे ठेवल्या. कपाटात ठेवले आहे का इथं वर ठेवले आहे काय आठवणा झाले. इथं तर वर नाही ठेवली. तर बघू आता पिशवी बघते आणि एवढी सगळी कपडे भरून घेते पिशवीमध्ये.